राम राम पाटील.
राम राम. अरे गण्या, इतक्या लांब आज कस काय येणं केलं माझ्याकड?
आज चाललो होतो इथं आपल्या पलीकडं जोडीदार, तेव्हा तुम्ही दिसलाय असं बसलाय.
हा.
अरे पाटील, ही केळ पडलंय तुमचं.
का? अरे हे केळ नाही, ही केळीचं खोट आहे, झाड आहे.
मग काय केळ नाही? हा, केळीचं खोट झाड आहे, बरोबर आहे, पडलंय ती, पण ही बाकीची झाडं चांगली इथं.
अरे ही पा, पाटलाचे हे केळीचं झाड पडलेलं आहे, केळ नाही पडले, केळ वर आहे ते बघ ना.
केळ वर कस काय?
हा, मग झाडच मोठाली ती.
हा, वर आहे. हा, मोठं आहे झाड तुमचं.
पोसल्यात.
केळ मोठं आहे.
मग पाटलाची झाड कशी असणार, खत माती घातलंय त्याला.
पाटलाचं कामच टाईट आहे.
हा, तुला अजून माहित नाही का?
विषय का? हा.
गावात राहतो एवढ्या दिवस पण काय खरं नाही का तुझं.
पाटील, तुमचं लय मोठं झालंय.
अरे काय र गण्या, काय
मोठं झालंय तुमचं. केळ केळ.
के?
हा.
अरे हे केळीचं झाड आणि केळीची फणी मोठी झाली, असं आहे ती.
असं आहे का? हा, मला मग तेच म्हणलं ना मी दुसरं.
नुसतंच पोरांच्यात फिरून नुसतं दिवस घालवलो वाटतंय तो मोखार.
अहो, मी तेच म्हणलं तुम्हाला, असं काय करू?
मला वाटलं काहीतरी गाणे हुशार असेल, पण गाणे कशाचा हुशार, एकदम येडा.
जाऊ का मग आता मी?
हा, मग काय करतो आता?
तुम्ही मला नाव ठेवताय.
नाही, पण केळी पिकले नाही, नाही तर तुला खायला दिले असत केळ.
नको, सरणार नाही, मोठे आहे केळ.
हा, नाही दिले असती थोडी, पण आता काय करतो, टाइम आहे तिला.
आल्या उद्या येऊ जातो.
बर बर बर, ये मग काय करतो आता.
तुमच्या कुठं नाद लागायचं.
हा, ये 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 ये. काय लागा गाण्या, खुशाला आला मला म्हणतो पाटील तुमचं लय मोठे. अरे केळ मोठी, काय येडा राहिला रे तो गाण्या. गेला बी उठून गेला वय तो, जा. हे बा, अरे पाटलाचं कुठं म्हणून कमीपणा नसतो. पाटलाची इथं कसली बी फळं असू द्या, माझ्याकडे नारळाचा बाग आहे, पाटलाचा नारळ फार मोठा. आणि परत ही केळी, केळी झालं, केळीच्या बागामध्ये फार मोठाले केळे पाटलाची इथं बागाला. डाळिंब झालं, डाळिंब बी फार मोठा, असं दोन हातात बसत नाही इतकाले मोठाले डाळिंब आमच्या पाटलाच्या बागाला असतात. अरे मित्र हो, पाटलाचं कुठं कमीच नाही, पाटलाचं सगळंच लय मोठे. पाटील सुद्धा रुबाबदार आहेत बरं का, पाटील म्हणतात मला. अरे मित्रा हो, मला पाटील म्हणतात, पाटील टोणगे पाटील म्हणतात मला गावचे. रुबाब आहे रुबाब पाटलाचा.